नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात वसंत गीते यांना ब्रेक घेण्याची चूक नडणार. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात माजी आमदार वसंत गीते यांना गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत ब्रेक घेण्याची चूक नडणार आहे. गेल्या वेळेस ते भाजपमध्ये असल्यामुळे त्यांनी निवडणूक लढवली नाही. त्यामुळे त्यांच्यासमोर या निवडणुकीत चांगलेच आव्हान उभे आहे. महाविकास आघाडीने ही जागा ठाकरे गटाला सोडली तर त्यांना पुन्हा निवडणूक लढवता येणार आहे. नाहीतर यावेळी सुद्धा त्यांना ब्रेक घ्यावा लागणार आहे. वसंत गीते यांनी शिवसेना, मनसे, भाजप असा प्रवास करत पुन्हा ठाकरे गटात प्रवेश केला. खरं तर त्यांचा राजकीय प्रवास मोठा आहे. शिवसेनेचा पहिला महापौर असलेले गीते पुढे मनसेकडून दोन हजार नऊला आमदार झाले. पण दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. येथेही त्यांनी तिकिटासाठी प्रयत्न केले. पण भाजपने विद्यमान आमदार असलेल्या प्राध्यापक देवयानी फरांदे यांना संधी दिली. त्यावेळेस इतर पक्षाकडून गीते यांना उमेदवारी विचारण्यात आली. पण त्यांनी भाजपमध्ये बंड करता भाजपमध्ये बंड न करता ब्रेक घेतला. आता हीच चूक त्यांना नडणार आहे. त्यावेळेस भाजप विरोधात काँग्रेसने डॉक्टर हेमलता पाटील यांना उमेदवारी दिली. फारशी तयारी नसताना त्यांनी अठ्ठावीस हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मते घेतली. त्यामुळे आता काँग्रेसकडून या जागेसाठी आता मोठा दावा केला आहे. प्रयत्न केले तर अवघडही नाही. वसंत गीते यांनी ब्रेक घेण्याची चूक तर केली, पण त्याचबरोबर पक्ष बदल केल्यामुळे त्याचाही काहीसा फटका त्यांना बसणार आहे. ठाकरे गटात पुन्हा गेल्यानंतर ते सक्रिय झाले असले तरी पूर्वीच्या वसंत गीतेंचा दबदबा काहीसा कमी झाला आहे. त्यात त्यांनी सहकार क्षेत्राला अधिक महत्त्व देऊन आपले लक्ष नामकोत ठेवल्यामुळे मतदारांशी अगोदर असलेल्या संपर्कातही फरक पडला आहे. त्यामुळे गीते यांना नाशिक मध्य विधानसभेची निवडणूक आता इतकी सोपी नाही, पण प्रयत्न केले तर अवघडही नाही. तिन्ही पक्षाचा दावा. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी बाजी मारल्यानंतर महाविकास आघाडीचे मनोबल वाढले आहे. त्यात नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात आघाडी घेतल्यामुळे आता या ठिकाणी तिन्ही पक्ष दावा करत आहेत. त्यात शिवसेना व काँग्रेसचा दावा प्रबळ आहे. भाजपच्या विद्यमान आमदार देवयानी फरांदे यांनी दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसच्या निवडणुका मोठ्या फरकाने जिंकल्या आहेत. पण लोकसभेत या मतदारसंघात मतदारांनी महाविकास आघाडीला अधिक पसंती दिल्यामुळे त्यांच्यासमोर आता आव्हान आहे. पण हे आव्हान असलं तरी फरांदे यांनी हॅट्रिक करण्यासाठी जोरदार मोहीम आखली असून त्या आतापासूनच प्रचाराला लागल्या आहेत. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.